40, 5000 रुपये, 5000, 51, 52, 53, 54, 56, 57, 6000, 61, 62, 63, 64, 65.
6000. हा बोले.
हा काय भाव गेला?
ये वाला माल है, ये वाला माल 23 रुपया, 23 रुपये,
अच्छा, ये क्या भाव का है? 23, 2300 रुपये क्विंटल.
2300 रुपये क्विंटल ये वाला माल.
एकदम साईज. कोणती व्हेरायटी दादा? सागर आहे का? शाईन?
मला कोण देणार तुम्हाला? नाही देत मला कोण
बापा बापा. कोणती व्हेरायटी हो पाहुणे? सेंट का? 140 रुपये ला एकदम भारी माल आहे, दिसत नाही याच्यात. 140, 140. अशा प्रकारचं नग आहे मित्रांनो, 140 रुपये. 450 रुपये कॅरेट भेंडी. 300 रुपये कॅरेट, 300, 300. फायनल 300 का दादा? व्हेरायटी दादा? हे 100 रुपये यायचे का? 100 कशाचे? दोडके याचे. 120 रुपये कॅरेट मित्रांनो. अशी गोल्टी साईज टोमॅटो, 1057 व्हेरायटी. तो किती म्हटले? 190. अच्छा, अशा प्रकारचा माल आहे, 190 रुपये कॅरेट माल पाहू शकता. 1057 व्हेरायटी, 190 रुपये कॅरेट.
टमाटे 300 रुपये
सांगा ना, काय भाव विकला आज?
गेले भाऊ ते.
काय भाव दिला?
काय भाव दिला?
हां,
250 रुपये दिलाय.
अच्छा, 250 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा 4650ला 9 कॅरेट. कोणती व्हेरायटी हो? प्रगती. प्रगती आहे कारल्याची. चला, 335 व्हेरायटी कुठे? 540 रुपये कॅरेट, 335.
आणि आपण भरून म्हणजे
मोठी साईज आहे एकदम मोठी. चला बरे. रुशनच्या डबल नाही, रुशन व्हेरायटीमध्ये ना, त्याच्या डबल ना. किती कॅरेट आणले होते दादा? किती कॅरेट आणले होते?
33.
कुठले गाव कोणतं आपलं?
कोणे कोणे.
कोणे, तालुका?
त्र्यंबकेश्वर.
धन्यवाद दादा. 540 मित्रांनो गेलेलं अशा प्रकारचं कारलं. व्हेरायटीचं नाव काय?
335.
335 कारलं. 5550ला 18 कॅरेट. 1917. दादा व्हेरायटी कोणती?
हे निर्मला 48.
आज जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
भाव 400 425 पर्यंत. हे आपली निर्मला 48 आहे.
हां हां. काय भाव गेलाय?
18 जाळ्या पडल्या 5550, 310च्या आसपास.
310. ठीक आहे, चला पाहू. काय भाव गेला हो काका? काय भाव गेला? आहे का लेबल? बघू लेबल द्या दादा. हो द्या ना, हो द्या. एकच द्या, एक याचं 3125ला 15 कॅरेट.
ए श्यामजीत का
हे घ्या, झालं का?
आहे किती बाबा तुमच्या?
1950ला 9 कॅरेट.
कोणी घेतले?
काय म्हणतात नाव आहे ना त्याच्यावर लिहिलं.
व्हिडिओ करायचा आहे त्याला.
हां बस, दुसरं काय नाही. 216 रुपये कॅरेट. शाईन का हो?
शाहीर.
280 रुपये कॅरेट. तुमचं आहे का? कोणती व्हेरायटी दादा?
शाहीर.
शाईन काकडी 280. कोणती व्हेरायटी दादा? सागर आहे का? शाईन 365 रुपये कॅरेट मित्रांनो.
मित्रांनो, आजची शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत. भैया, आज क्या भाव हुआ है शिमला का? 300 रुपये सुपर माल. अच्छा, चांगल्या मालाचे बाजारभाव झालेले आहेत 300 रुपये. आणि कॅरेटचं वजन राहतं मित्रांनो 10 किलो, 300 रुपये कॅरेट. कमी झाली का? 785ला 5 कॅरेट, 157 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचं वांग आहे मेघना, 157 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचं लाल वांग मेघना. मेघना मामा.
हा बोलो, गाड्या येऊ राहिला. हा.
मित्रांनो, आजचे दोडक्याचे बाजारभाव झालेले आहेत. सुपर मालाचे बाजारभाव 450 ते 550 रुपये कॅरेट, कमीत कमी बाजारभाव 250 रुपये. मित्रांनो, अशा प्रकारची अशोका कोथिंबीर गेलेली आहे 2535 रुपये शेकडा. अशोका कोथिंबीर 2535. हे दोन्ही द्या मग 3025 जरा. हे 2700 गेली. 3025 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. मित्रांनो, अशा प्रकारच्या मेथीची आज बाजारभाव झालेले आहेत 1800 रुपये शेकडा. 1800, 1800 रुपये शेकडा. 4000.
काढा असं काढा.
अच्छा, या अशी हे किती? 4345. Okay, thank you.
असं एक काढा मला बा. जरा टाईट करू का कोणी?
नाही नाही, ठीक आहे. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. द्या ना त्यांना, त्यांचे पैसे काढले.
पैसे काढून घ्या ना.
4300 रुपये शेकडा.
ये बड़ी वाला, इसका भी फोटो निकालो, मीडियम साइज वाला,
अच्छा, हे 1400 रुपये quintal, medium size.
<coughs> quintal Medium size.
माल दाखवू शकता का दादा? हां, या लेवलचा माल
या माल तो काय तिकडे साईज मीडियम साईज आहे, 14 रुपये.
कसा आहे? साईज कशी आहे? मीडियम साईज. व्हेरायटी सांगू शकता?
फौजा फौजा वरायटी फौजा.
व्हेरायटी फौजा व्हेरायटी.
आता हा 2000 रुपये है, ये 2000, नंबर 1 क्वालिटी का माल.
आता हे 2000 गेलेला.
इसके ऊपर भी 3 रुपये का है, 23 रुपये का है, इसके ऊपर भी भारी माल था. हाँ, बहुत ही अच्छा माल है.
ठीक आहे, ओके, thank you. गाजराची भाव ऐकले मित्रांनो. आता तुम्ही
ये वाला देखो,
हा काय भाव गेला?
ये वाला माल है, ये वाला माल 23 रुपया, 23 रुपये,
अच्छा, ये क्या भाव काय? 23, 2300 रुपये क्विंटल.
2300 रुपये क्विंटल ये वाला माल.
एकदम साईज. अच्छा, ओके,
सही है माल आपका. हाँ, बहुत ही अच्छा.
thank you. <laughs> Okay, काम आहे ना, देतो वापस.
Okay.
1475 रुपये क्विंटल बीट. व्हेरायटी माहीत आहे का मामा?
हा, वराठी लाली माय.
लालिमा व्हेरायटी. धरा मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता मार्केटमध्ये.
होता ना, हेच वकाल आहे.
725 रुपये क्विंटल. दादा, याची व्हेरायटी कोणती आहे?
मानस आहे, मानस.
हां, Manas variety, medium size.
Manas variety, Medium size.
हां, तोच आहे का?
हो हो, तोच आहे.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे कोबीचे आज?
हा, हेच आहे शेवटपर्यंत ह्याच.
हायेस्ट.
हो, कारण हे 4 रुपये, 4, 4.5 रुपये गेले.
हो, ठीक आहे, धन्यवाद दादा.
हो, हेच व्यवस्थित गेले.
आवक पाहू शकता मित्रांनो कोबीची, 4700 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी हो? अच्छा, अशा माहीत नाही. अशा प्रकारचा वाला आहे मित्रांनो, पाहू शकता. 4700 रुपये क्विंटल. 47. कुठल्या गाव कोणतं आपलं? तुमचा काय भाव गेला? 42. माल बघू कुठं आहे, दाखवा ना जरासं. अशा प्रकारचा 42 गेलेला आहे. आहे का लेबल आहे का बघू? 4200 रुपये क्विंटल, 4200. ठीक आहे, धन्यवाद.
46, 46.25, 47, ए 48, ए 5000, ए 5000 रुपये, 5000, 5000 रुपये एक वार, दोन वार, 5000 रुपये तीन वार, जे 54.
हा बोल.
48, 5000, 5100 रुपये, पाच, ए 5200, 5200 रुपये, 5200, 5200 रुपये, जे 54. पाच, 25, 5025, 5050, 51, पाच, 51.5, 52, ए 5300 रुपये, ए 5300, 5300 रुपये तीन वर, जे 54.
हा.
भगोडा के रे.
करे.
40, 5000 रुपये, 5000, 51, 52, 53, 54, 56, 57, 57, 6000, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, ए 7000 रुपये, ए 7000, 7000 रुपये, 7000 रुपये तीन वर, जे 54.
6000. हा बोले. 68.
4000, 4300 रुपये क्विंटल मिरची. जरा अशा प्रकारे सितारा, सितारा का ज्वेलरी हो? सितारा टाईप. अशा प्रकारची मिरची 43 रुपये क्विंटल. माझा नाही ते कोणाच्या. तलवार मिरची गेलेली मित्रांनो अशा प्रकारची 5400 रुपये क्विंटल तलवार मिरची, 5400. एक मिनिट. 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा. लेबल.
कोणता हा का?
हा, 5200 रुपये क्विंटल.
84 5 85.
हा. ये समोर.
9000, कंपनीचा गेले 9000, 9000 रुपये, 9000, 9000 रुपये, 9000.
गणेशी.
विजय माल्य कर ना पैसा 500.